नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी संक्रांत स्पेशल बाजरीची भाकरी बनवणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये ही भाकरी संक्रांतीमध्ये भोगी दिवशी बनवली जाते. तर या दिवशी ही भाकरी केल्यास यावर तीळ लावले जातात. आपण 2 वाट्या बाजरीचे पीठ घेतलेले आहे. हे पीठ आपण चाळून घेऊया. आपण गरम पाणी घालायचंय. तर ही भाकरी नेहमी आपण गरम पाण्यामध्येच करायची. ही भाकरी आपण गरम पाण्यामध्ये मळायची. गरम पाण्यामध्ये मळल्याने तिला चिकटपणा येतो आणि भाकरी छान मऊ लुसलुसीत होते. आता थोडं थोडं थंड पाणी घालून आपण मळून घेऊया. तर हिला चांगलं पिठाला चांगलं आपण मळून घ्यायचं असं. हे पीठ मळताना आपण बऱ्याचदा परात हलते, त्यासाठी खाली आपण फडकं एखादं टाकायचं आहे चांगलं, रुमाल वगैरे. आता हे आपण टाकलेलं आहे पहा. ह्या पिठाला चांगला असं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही चांगलं मळाल तेवढी भाकरी चांगली मऊ लुसलुसीत होईल, म्हणजे भाकरीला चिरा वगैरे पडणार नाही. तर हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. चला आता आपण भाकरी बनवायला घेऊया. असे आपण छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. ह्या भाकरीला बनवताना असं कडेला हात ठेवायचा, हाताला थोडं पीठ लावायचंय. आता ह्यामध्ये आपण तेल टाकायचं.
चला, आता आपली भाकरी तयार झालेली आहे. आता ही भाकरी आपण अशी टाकायची आहे. तर ह्याला आता आपण असं पाणी लावून घ्यायचं आणि आपण अशी परतायची. तर बाजरीची भाकरी ही शरीरामध्ये अँटीबॉडीज वाढवतात, त्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होते. आणि ही शुगरच्या पेशंटसाठी भाकरी चांगली आहे, त्यांनी नक्कीच खावी. ही भाकरी आपण सगळ्या बाजून भाजून घेऊया. अशी. आपली भाकरी आता तयार झालेली आहे. आता आपण दुसरी भाकरी करून घेऊ. अशा आपण सर्व भाकऱ्या करून घ्यायचे. आता ही भाकरी अशी टाकायची. बघा भाकरी कशी फुगलेली आहे.
अशा आपण सर्व भाकरी करून घेतलेल्या आहेत. पहा, आता बाजरीच्या भाकरी तयार झालेल्या आहेत. तर ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.